हो, तू आहेस तसाच राहा. तुझ्यासारखा तू आहेस तसाच राहा. अनेक संकटे वादळे येतील, पण तू मात्र खंबीर राहा. संकटावर लात मारून उभा राहा. खडतर जीवनाची वाट थोडी सरळ करून तर पहा. वादळी वाऱ्यास खडसावून सांगून तर पहा. माझ्यातला रुद्र अवतार तू जागा करून तर पहा. अन्यथा शांत निमूटपणे पडून राहा. गप्प पिऊन घे थोडी चहा, गप्प पिऊन घे थोडी चहा. दीपस्तंभासारखा चमकून घट्ट उभा राहा. दीपस्तंभासारखा चमकून घट्ट उभा राहा. वादळी पावसात ही तटस्थ राहा. हरवलेल्या आणि हरलेल्यांना, हरवलेल्या आणि हरलेल्यांना आशेचा किरण असतो तो दाखवून राहा. आशेचा किरण असतो तो दाखवूनच राहा. जगण्याची उमेद का असते? जगण्याची उमेद का असते ती त्यांना शिकवूनच राहा. तू मात्र आहेस तसाच खंबीर धीट राहा. तुझ्या दमदार व्यक्तिमत्वाची, तुझ्या दमदार व्यक्तिमत्वाची लकाकी पाहून एक दिवस समाज म्हणेल आहा, समाज म्हणेल वा वा. सत्याची जिद्दीची ताकद काय असते, सत्याची जिद्दीची ताकद काय असते हे जनतेस दिसू दे जरा, समजू दे जरा. तुझ्यासारखा तू एकच आहेस, तुझ्यासारखा तू एकच आहेस हे जगाला कळू दे जरा. तुझ्यासारखा तू आहेस तसाच राहा, खंबीर राहा, धीट राहा. हो, तू आहेस तसाच राहा.